ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज सोलापूर शहर हद्दवाढ भागातील कुमठा नाका परिसर, मार्कंडेनगर, मुमताज नगर आदी भागांमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. वास्तविक पाहता शासनाने विजेचे दर गगनाला घेऊन भिडवलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये दर 6 दिवसाला सोलापूर महानगरपालिकेकडून पाण्याची व्यवस्था केली जाते आणि नेमकं त्याच दिवशी वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळं ती वीज कपात केली जाते. आता कशाला कपात केली जाते, त्याचे काय कारणं आहेत, ते आम्ही समजून घेण्यासाठी आज येथील आपले गुरु नानक वीज वितरण शाखेचे अभियंता माननीय मोरे साहेबांकडे आले असता ते आज इथे उपस्थित नाहीत. त्यांच्या ठिकाणी आम्ही सहाय्यक अभियंता श्री कुलकर्णी साहेबांची भेट घेतली. त्यांच्याकडून काय पूर्ण समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालेले नाही. आम्ही आज सोलापूर शहर गांधी फोरमच्या वतीने शांततेच्या मार्गाने, गांधी मार्गाने आज आम्ही सदर निवेदन त्यांना आमच्या संपूर्ण भागातील लोकांच्या वतीने आज आम्ही त्यांना इथं देण्यास आलेलो आहोत. वास्तविक पाहता दर 6 दिवसाला एकदा महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळं पाण्याची व्यवस्था आपल्याला होते आणि त्या 6 दिवसात पण ज्यावेळी पाणी आपल्याला मिळतंय त्या दिवशी नेमकं वीज वितरण कंपनीकडनं वीज पुरवठा खंडित करण्याचं महापाप हे लोक करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकांना पाणी उपलब्ध होत नाही आहे, लोकांकडे पाण्याची साठवून ठेवण्याची क्षमता जास्त नाही आहे आणि अशात ही लोक पाणी आपल्याला म्हणजे वीज कपात झाल्यामुळं पाणी मिळत नाही आहे. त्यामुळं या भीषण उन्हाळ्यामध्ये लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. वास्तविक पाहता सोलापूर शहरच नाही, आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्र शासनाने विजेचे दर वाढवलेले आहेत. एकीकडे एक दिवस जर विजेचं बिल जर आपण भरलो नाही तर ताबडतोब ही मंडळी येऊन वीज कपात करायला तयार असतात. त्या ठिकाणी ते गोर, गरीब, सामान्य, वंचित, दलित कोणाचाही विचार करत नाही. कामगार वस्ती जास्त आमच्या भागात असतात. ह्या कुठल्या गोष्टीचा विचार न करता ताबडतोब वीज कनेक्शन खंडित केलं जातं. मग जसं तुम्ही वीज पुरवठा खंडित करता वीज बिल न भरल्यामुळं, तशी तुम्ही सेवा पण दिली पाहिजे. शेवटी आम्ही सगळे ग्राहक आहोत, आम्ही तुमच्याकडे इथं भीक मागायला आलो नाही, आमचा अधिकार आहे. आणि जर तुम्ही वीज पुरवठा जर तुम्ही खंडित करत असाल किंवा तुम्ही जर व्यवस्थित जर तुम्ही आम्हाला सेवा देणार नसाल तर तुम्ही हे वितरण व्यवस्थाच बंद करून टाका ना. कशाला करता हे सगळं? लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम कशाला करता? एवढी 45 डिग्री तापमान नाही, बघा साहेब, आता वीज कशासाठी जाते ह्याचा अभ्यास आम्हाला नाही.
प्रमाण नाही आहे साहेब लाईट.
एरवी वीज जाते त्याची आमची तक्रार नाही आहे, परंतु पाणी ज्या दिवशी येत आहे, काय पाणी ज्या दिवशी येत आहे त्या दिवशी जर वीज जात असेल
त्या दिवशीचा प्रॉब्लेम आहे, त्या दिवशीचा प्रॉब्लेम आहे, कळलं. त्या दिवशीचा प्रॉब्लेम आहे.
त्या दिवशी जर ओव्हरलोडवर फ्यूज जात असेल साहेब, तर त्या केसमध्ये आपण त्याला टेम्पररी अरेंजमेंट करायला शकतो सर.
काय तर त्याची क्षमता वाढवा साहेब. आता ग्राहक वाढले तुमचे.
ती ऐका की ती गोष्ट इमिडिएटली नाही होण्यासारखी.
नाही नाही, कसं आहे, आता उपकरण वाढले.
हा हा,
आता पूर्वी जो माणूस कूलर वापरत होता तो आता एसी वापरायला लागला, बरोबर आहे.
बरोबर आहे, साहजिक आहे. हा
ज्यांनी 1 टनचा एसी वापरत होता आता त्यांनी 1.5 टनचा एसी वापरायला लागला.
हो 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 हो
मग काय झालं की बाबा रिक्वायरमेंट वाढली, विजेची मागणी वाढली.
हा, बरोबर आहे.
विजेची मागणी वाढल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, आपल्या कार्यालयाकडून वरती गेलं पाहिजे काहीतरी क्षमता वाढवा.
वाढलं साहेब. साहेब, आपले EHV substation आणि HT substation जे अगोदर 10 MVA 20 MVA, पूर्ण इथलं 5 किलोमीटर बाय 5 किलोमीटर मध्ये दोनच सबस्टेशन होते. आता लिटरली इथं प्रपोज्ड दोन सबस्टेशन आहे.
नाही, प्रपोजड आहेत, चांगली गोष्ट आहे.
हा, आहे तर होणारच, MSEB तयार करणारच.
भविष्यामध्ये 5 वर्षानंतर वीज जाणारही नाही, आम्हाला हेही कळतंय.
हा,
आज काय करायचं ह्याच्यावरती तुम्ही थोडस प्रकाश टाका.
आज आपण टेम्पररी अरेंजमेंट करणार आणि मॅक्सिमम जसं देता येईल तसं. आणि जसं आपण बोललोय की फ्यूज जाणं ही ग्राहकासाठी पण चांगली गोष्ट आहे त्याच्या सेफ्टीच्या दृष्टीने.
नाही, बरोबर आहे की ते
आपण ते जाऊ नये म्हणून जर तयारी करायला गेलो आणि कुठं दुसरं अपघात होऊन बसला तर ती गोष्ट नाही चालायसारखी तुम्हाला.
नाही, ते आहे, ते कारण आहे, काही इतर दुसरं काय कारण आहे?
हा,
नाही, एकदा तुम्ही बघा ना.
11 आता तुमच्या समोरच मी कॉल करून बघितलं, जिथून आपलं सबस्टेशन आहे स्टेटमध्ये तिथं त्या दिवशी 11 kV 27 मिनिटं बंद होती 5 वाजताच्या आसपास.
हा हा,
ते सोडून 11 kV बंदचं प्रमाणच नाहीये.
मग ते
मग जे असेल ते फ्यूज कॉलचं प्रमाण असेल.
मग ते त्याला काय, त्याला उपाययोजना काय व्हायला
फ्यूज कॉलचं मी तुम्हाला काय म्हणतोय, जर फ्यूज कॉल थोडंच जात असेल तर आपण त्याला आता हात लावायला नको, ती नुकसानदायक गोष्ट होईल. जर सारखं जायचं प्रमाण असेल तर त्या केसमध्ये आपण त्याला एक टेम्पररी अरेंजमेंट करू.
आता आजही त्या संपूर्ण भागाचा पाण्याचा दिवस आहे, म्हणजे टप्पे वाईज असतंय पाणी. सकाळचा एक टप्पा, दुपारचा एक टप्पा, संध्याकाळचा एक टप्पा.
किती वाजता येत आहे परत?
आता सकाळी सुरू झालं पाणी. आता मला वाटतं मार्कंडेयनगर परिसर जिथं आहे तिथं आम्ही सगळे असतो, त्या ठिकाणी साधारण दुपारी 2-2:30च्या दरम्यान पाण्याचा टप्पा असतो.
हा,
त्यावेळी पण आज आम्ही बघणारच आहोत काय होतंय ते. तसं असेल तर मी आपल्यालाही वैयक्तिक कॉल करून आपल्याला मी सूचना देईन दिली. आपण वैयक्तिक फक्त बघा त्यावेळी, म्हणजे एवढं तुम्हाला फोनवर विचारायची गरज नाही. आणि वस्तुस्थिती असेल, मी परवा मागच्या पाण्याच्या दिवशी मी स्वतः घरी होतो, 2:45 वाजता बरोबर लाईट गेली.
चालेल.
जाऊ दे, जाण्याबद्दल नाही, शेवटी बघा मशिनरी आहे.
तांत्रिक आहे, त्याला काही कोणी हे करू शकत नाही, अंदाज लावू शकत नाही.
नाही नाही, पण काय सर, एरवीच्या दिवशी ना लाईट गेली तर माणसाचा थोडं आपल्या टेम्परेचर वाढेल आणि त्या दिवशी पाणी नसतं. पण पाण्याच्या दिवशी जर वीज मिळत नसेल.
पॉईंट तिथंच येतो सर, फिरून.